Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मस्त मखाण्याची रेसिपी बनवणार आहे मी. चला बघा सामग्री इतकी मस्त का माझ्या लहान मुलीला इतकी आवडते ती ग मला आज मखाण्याची देणं खायला स्वीटमध्ये मखाना बनवून दे. तर मी आज घेतलेले आहे मखाना घेतलेला आहे, गूळ आहे दोनशे ग्राम गूळ घेतलेला आहे, दीडशे ग्राम शेंगदाणे आणि दीडशे ग्राम तीळ घेतलेले आहे. आता आपण यामध्ये तूप घालायचं, त्याला पूर्णपणे असं लावून घ्यायचं. यामध्ये हे बघा असा चम्मच हलवत राहायचं, कारण हे मखाना करपायची भीती असते, त्यामुळे याला छानसं कडक येईपर्यंत, कुरकुरीत येईपर्यंत याला भाजायचं. खूप चांगलं असते हे खाण्यासाठी, हेल्दी असते आणि छोट्या मुलांसाठी खूपच चांगलं, आवड पण असते. आणि मस्त स्वीट मखाना बनवत आहे. झालेला आहे. याला याच पद्धतीने भाजून घ्यायचं, तर हे मस्त कुरकुरीत छान लागते, पौष्टिक असते. दोन मिनटं फुल गॅसवर असेल तर फुल, आपल्याला खूपच गडबड असेल बनवायची तर दोन मिनटं फुल गॅस, नाहीतर आरामात कमी गॅसवरती करायचं, तर मस्त होते कुरकुरीत आणि ब्राऊन कलर पण नाही येत आणि छान खायला खूपच टेस्टी लागते. छान भाजून घ्यायचं, ब्राऊन कलर येईपर्यंत कमी गॅसवरती भाजायचं, कारण करपाची भीती असते. आता झालेलं आहे, याला काढून घेत आहे मी. बघा मस्त झालेलं आहे. शेंगदाण्याला भाजून घ्यायचं, शेंगदाणे पण छान मस्त कुरकुरीत भाजायचे, खमंग शेंगदाणे भाजायचे, कारण त्याला टेस्ट आली पाहिजे, म्हणून कमी गॅसवरतीच भाजायचे. फुल गॅसवरती काही करपतात आणि काही कच्चे राहतात एक साईड, त्यामुळे कमी गॅसवरतीच त्याला भाजून घ्यायचं. बघा मस्त छान ब्राऊन कलर आलेला आहे, मस्त झालेले आहे. आपण काढून घ्यायचे.
आपण जे आपण तीळ घेतलेले होते त्याला भाजायचे. त्याला पण कमी गॅसवरतीच मस्त हळूहळू छान होते आणि छान ब्राऊन थोडासा कलर चेंज करेपर्यंत आपण भाजायचे. तिळाने कलर चेंज केला का तीळ काढून घ्यायचे. त्याचा आवाज येतो ज्यावेळेस तीळ झाले असले तर तडतडीत तडतडीत आवाज आला काच लगे ते तीळ काढून घ्यायचे. छान रेसिपी बनवत आहे, तुम्ही नक्की रेसिपी बघा आणि घरी पण बनवा. घरी बनवलं म्हणजे मुलांना बाहेरचं खाण्याची सवय नाही लागत. कलर चेंज झालेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. आता याला काढून घेणार आहे. शेंगदाणे थंडे झाल्याच्या नंतर याच्यावरचे टरफल पूर्ण काढून घ्यायचे. आपण पाणी घातलेलं आहे. मस्त गरम होऊ द्यायचं, एक उकळी पाणी येऊ द्यायचं त्यामध्ये, त्यानंतर गूळ घालायचा. उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हे गूळ घातलेला आहे, दोनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. त्याला समस्त विरघळून घ्यायचं. बारीक केल्यामुळे पटकनच विरघळणार. विरघळेपर्यंत आपण शेंगदाण्याचे छिलके काढून घेऊया. बघा याला असं चोळून घेतलं, बघा कसे मस्त निघते केले आहे. थंडे झाल्यावर मस्त दाण्याचे छिलके फटाफट निघते. हे पूर्ण छिलके काढून घेतलेले आहे. आता याले खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे किंवा मग छोट्या मिक्सरमध्ये, कारण ते दरदरीत पाहिजे, थोडं मोठं मोठं पाहिजे, कुरकुरीत लागतात. मग हे काढायचं. पॉटमधून आपण शेंगदाणे बारीक करत आहे कारण जाडसे पाहिजे आहे. हे बघा, हेच पाहिजे आपल्याला. पद्धतीने घ्यायचे. आपल्याकडे छोटं मिक्सर नसेल तर खलबत्त्यात पण करू शकतो. आता पाक आपला थोडाच व्हायचा आहे, पाक थोडा कडक हवा, गाडा गाडा छान पाक पाहिजे, कारण या वरतून कुरकुरीत झाले पाहिजे, त्याकरता आपल्याला कडक करावं लागते.
असंच चम्मच फिरवतच राहायचं, तेव्हा पाक छान होते. आपण जर हे सोडलं दुसरीकडे गेलं तर पाक एकदम जळकट लागणार. मग उभं राहून तिथेच असं चम्मच हल मस्त पाकाचा तराग आला पाहिजे. तराग येईपर्यंत आपण चम्मच फिरवत राहायचं. कसा मस्त झालेला आहे, असा बिलकुल गाडा गाडा आणि लालसर एकदम ब्राऊन कलर आला पाहिजे आणि एकदम गाढा आला पाहिजे. तर त्याला असं आता थोडा वेळ होऊ द्यायचं. मग झालेलं आहे, हे झालेलं आहे. यामध्ये आपण विलायची पावडर, विलायची पावडर घालत आहे. मिक्स करून घ्यायचं. बघा या पद्धतीने रेसिपी बनवायची, नक्कीच बनवून बघायचं. आणि बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा घालायचा, त्याला पण असं मिक्स करून घ्यायचं. कलर चेंज झालेला आहे, कसा मस्त कलर आलेला आहे, छान कुरकुरीत. हे मखाना घातलेला आहे त्यामध्ये, त्याला असं मस्त असं होऊ द्यायचं थोडा वेळ. आणि पावडर जे केलं होतं ते पण घातलेलं आहे. तीळ घालायचे, सगळं असं मिक्स करून घ्यायचं. बघा कसा मस्त छान झालेला आहे. याला थोडा वेळ होऊ द्यायचं, कारण हे कुरकुरीत आला पाहिजे. त्याच वेळेस छान खायला मस्त लागणार. तर याला काढून घ्यायचं. छान झालेलं आहे. करून घ्यायचं, कारण हे चिपकलं नाही पाहिजे, त्यामुळे पूर्ण याला तूप लावून घ्यायचं. असं एक एक गरम आहे, गरम गरम मध्येच फटाफट याला लवकर करायचं, नाहीतर हे चिपक चिपकल्यावर निघणार नाही.
रेडी झालेले आहे. किती मस्त आणि कुरकुरीत बनलेले आहे. गरम गरममध्ये याला बनवायचं आणि छान लागते, मस्त कुरकुरीत लागते. पुन्हा याला थंड होऊ द्यायचं, थोडे गरमच आहे तर गरम गरम गरममध्येच याला बनवावं लागते, नाही तर चिपक चिपकते, चिपकल्यावर बनवता नाही येत. रेडी झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.